आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
पूर्णा तालुक्यातील मौजे अजदापूर कुंभारवाडीचे कार्यसम्राट, गावचे लाडके सरपंच लक्ष्मण वैद्य यांचा गावकऱ्यांच्या वतीने वाढदिवस ठिकठिकाणी मोठ्या हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. या प्रसंगी पूर्णा येथील संदीप ढगे जनसंपर्क कार्यालयात त्यांचा वाढदिवस हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. संदीपभाऊ ढगे मित्रमंडळाचे संस्थापक संदीपजी ढगे यांनी त्यांना हार व केक कापून वाढदिवस साजरा केला. तर जनसरकार सामाजिक संघटने जिल्हा अध्यक्ष तथा संदीप भाऊ ढगे मित्रमंडळाचे सदस्य कुंदन ठाकूर राणा, संदीप भाऊ ढगे मित्रमंडळाचे पूर्णा तालुका अध्यक्ष हर्षद कापुरे, शेख शिराज, पतसंस्थेचे संचालक भोजाजी बनसोडे, मुसा पठाण, साई वैद्य, लखन वैद्य, पिराजी डुकरे, अंकुश वैद्य, राम वैद्य, सुभाष वैद्य, अंबादास वैद्य, सतीश वैद्य, नागनाथ वैद्य, पवन वैद्य यासह सर्व गावकरी मंडळींनी गावचे लाडके कार्यसम्राट सरपंच लक्ष्मण वैद्य यांना वाढदिवसानिमित्त शुभे शुभेच्छा दिल्या आहेत. तर पाहूयात सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांती महाराष्ट्र न्यूजवर, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
मोठे बंधू लक्ष्मण दादा वैद्य, तरुण तडफदार सरपंच अजदापूर, यांचं सामाजिक, धार्मिक आणि राजकीय क्षेत्रात एक उल्लेखनीय कार्य आहे. आज त्यांचा वाढ वाढदिवस वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांचा आज निश्चितच वय वाढलेलं आहे आणि त्यांच्या कामाची पावती सुद्धा वाढलेली आहे. आज फिरत असताना असं निदर्शनात आले की गावातले काही तरुण युवक वाढदिवस साजरा करत असताना जर का एक रॅली असेल त्या त्या टाईपची एक दादाची एक मिरवणूक निघल्यासारखी होती. कारण की बड्डे करत असताना जागी जागी स्पॉटवर वाढदिवस करत असताना भेटीगाठी घेत असताना एक रॅलीचं स्वरूप आलं वाढदिवसाला, ते बघून खूप छान वाटलं. कारण की हे दादाची कामाची कमाई आहे आणि दादाने निस्वार्थ भावनेने, धर्मनिरपेक्ष भावनेने सर्व जाती धर्माच्या पलीकडे जाऊन ज्या लोकांची कामे केलीत त्यांनी आज वाढदिवसा निमित्ताने दादाला पावती दिली. मी जनसरकार सामाजिक संघटना व संदीप भाऊ ढगे मित्रमंडळाच्या वतीने दादाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथून पुढे दादाच्या खांद्याला खांदा लावून आम्ही सर्वजण मित्रपरिवार काम करू हीच एक गवाही देतो. जय भीम, जय शिवराय, जय मल्हार, जय राम.
अजदापूरचे सरपंच लक्ष्मण वैद्य यांचा एकोणचाळीसवा वाढदिवस खूप मोठ्या उत्साहात, आनंदात आणि सर्व स्तरातून साजरा झाला. त्याबद्दल व त्यांच्या कामाबद्दल आणि त्यांच्या पुढील भावी जीवनाबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा.